जगभरातील गणेश भक्तांचं आराध्य दैवत असलेल्या lalbaugcha Raja आज विसर्जन सोहळा अतिशय नेत्रदीपक असा विसर्जन सोहळा असतो. दरवर्षी आपण पारंपरिक प्रथेनुसार हा विसर्जन सोहळा पाहत असतो आणि अनुभव घेत असतो. मात्र यंदा काही वेगळं घडलं. जेव्हा lalbaugcha Raja Girgaon Chowpatty येथे आला त्यावेळेला विधिवत पूजा झाली, मात्र जेव्हा विसर्जनास सुरुवात झाली त्यावेळेला भरतीची वेळ चुकली आणि लालबागच्या राजाचा एकूण मार्गस्थ जो आहे तो जागीच थांबला. लालबागचा राजा मंडळाने शर्तीचे सगळे प्रयत्न केले, जेवढे शक्यता तेवढ्या सगळ्या पडताळून बघितल्या, अखेर जे काय यश जे आहे जे आहे ते मिळत नव्हतं. अखेरीस संध्याकाळी यश आलेलं आहे आणि ह्या संपूर्ण गेल्या आठ तासामध्ये लालबागचा राजा मंडळाने खूप संघर्ष केला आणि त्याचं नेतृत्व मानद सचिव सुधीरभाऊ साळवी यांनी केलेलं होतं. आपल्या सोबत आहेत ते सुधीरभाऊ साळवी. जेव्हा यशस्वीपणे लालबागचा राजा इथे या आपल्या तराफ्यावरती आरूढ झाला, विराजमान झाला, तेव्हा सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू उतरले, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू उतरले. एक आठ ते साडेआठ तासांचा संघर्ष जो आहे तो अखेरीस मिटलेला आहे.
lalbaugcha Raja हे करोडो भाविकांच्या श्रद्धास्थान आहे, त्यामुळे त्याचं विसर्जन हे त्याच पद्धतीने होणं गरजेचं आहे की आम्ही अनेक वर्ष ते करत आलेलो आहोत आणि त्यामुळे आम्ही कुठेतरी थांबण्याचा निर्णय घेतला की राजा आणि भक्त, त्याचे भक्त हे असं एक थेट नातं आहे. त्यामुळे आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला की भक्त तेही नाराज होत नाहीत, वेळ लागला तरी चालेल, कारण या समुद्राची, अरबी समुद्राची भौगोलिक परिस्थिती तशी नव्हती सकाळी विसर्जन करण्यासारखी, एवढ्या लाटा आणि प्रचंड भरती, त्यामुळे आम्ही थांबण्याचा निर्णय घेतला आणि आता या सर्व गोष्टीला यश आलेलं आहे. आणि आता राजा थोड्याच वेळात या अरबी समुद्रामध्ये, या गिरगाव चौपाटीमध्ये या संपूर्ण दुसऱ्या साक्षीने लोकांच्या, हा देखील एक समुद्र आहे लालबागचा राजा भाविकांचा, त्यांच्या साक्षीने आता थोड्याच वेळात विसर्जन पार पडेल रात्री.
गेले आठ ते नऊ तास खूप चॅलेंजिंग होते, आव्हानात्मक होते. अनेक शंका कुशंका, अनेक फोन देखील आलेले आहेत की नेमकं काय झालेलं आहे, का विसर्जन होत नाही, काय अडचण आलेली आहे, आम्ही मदतीला येऊ का, असे देखील अनेक फोन आलेले आहेत. मात्र अखेर मार्ग निघाला. लालबागच्या मंडळाने एकजूट होऊन तुमच्या पाठीशी उभे राहिलं आणि सर्व प्रयत्नांना पाठबळही दिलं. अखेरीस साडेचार वाजता पाच वाजता जो प्रयत्न केला तो यशस्वी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
अनेक संस्थांचे, गणेशोत्सव मंडळांचे देखील फोन आले की साळवी आम्ही येऊ का, प्रॉब्लेम. तसंच मुंबईचा राजा गणेश गल्ली याचे अध्यक्ष किरण तावडे, त्याप्रमाणे सचिव स्वप्नील परब हे स्वतः या ठिकाणी जवळजवळ दोनशे कार्यकर्त्यांसमवेत आलेले आहेत की कुठेही अडचण असेल तर ही एकजूट मुंबईतली गणेशोत्सवाची ही देखील या निमित्ताने खूप मोठी आहे. आणि ज्या पद्धतीने लालबाग राजाची टीमवर्क आहे, ते या टीमवर्कचं हे यश आहे. आणि त्यामुळे आता लालबाग राजा आज अरबी समुद्रामध्ये अनेक वर्ष सकाळचं विसर्जन पाहायला लोकांना मिळालेलं आहे. आज मला वाटतं रात्रीमध्ये हा अरबी समुद्र या लालबागच्या राजाच्या साक्षीने हे रात्रीचं विसर्जन होणार आहे. म्हणजे गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, त्या आज मला वाटतं या रात्रीच्या साक्षीने विसर्जन होईल.
ज्याप्रमाणे विसर्जन सोहळ्याला हजारोंच्या संख्येने गणेश भक्त या गिरगाव चौपाटीवरती उपस्थित असतात, तसेच गणेश भक्त आज सकाळपासून या गिरगाव चौपाटीवरती उपस्थित आहेत. आता देखील क्षणाला सभोवताली गणेश भक्त उपस्थित असताना पाहायला मिळते. एक नातं जे आहे ते अतूट नातं आहे, ते पुन्हा एकदा सिद्ध झाले.
मी मगाशी म्हटलं ना, देशभरात नव्हे तर जगभरात लालबाग हे भाविक आहेत आणि लालबागचा राजा आणि भक्त एक थेट नातं आहे. म्हणून सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त केली, कारण जरी नैसर्गिक आपत्ती असेल किंवा तांत्रिक अडचण असेल, पण शेवटी भाविकांचा जीव हा लालबागच्या राजामध्ये आणि त्याच्यासाठी कुठलाही विषय असेल तर तो त्यांचा भावनिक विषय असतो. अनेक लोकांच्या डोळ्यामध्ये आज पाणी आलं होतं, परंतु मला वाटते त्यामुळेच आज आम्ही आता विसर्जन करू शकतोय. खूप अफवा पसरल्या, मला खूप फोन आले, परंतु तसं नाहीये. विसर्जन उशिरा झालेलं आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. तसेच मुंबई महानगरपालिका प्रशासन, मुंबई पोलीस प्रशासन आणि सर्व माध्यमांचे देखील मी आभार व्यक्त करतो की कुठेही मुंबई शहरामध्ये लालबाग राजा भाविकांमध्ये कुठेही वेगळा मेसेज गेला नाही आणि माध्यमांनी आम्हाला खूप त्याच्यामध्ये संपूर्ण साथ दिली, त्यामुळे त्यांचे खूप आभार व्यक्त करतो.
लालबागच्या राजाला विघ्नहर्ताही म्हटलं जातं. अखेरीस विघ्न जे आहे ते टळलेलं आहे.
हे विघ्न टळलेलं आहे आणि याच्यानंतर देखील आम्ही आजच्या या अरबी समुद्राची भौगोलिक परिस्थिती बघता पुढील वर्षापासून अजून याच्यामध्ये खूप प्रमाणामध्ये नियोजन करू.
नियोजन करू. आपण बघितलंय की सुधीरभाऊ साळवी यांनी त्यांचं मत जे आहे ते व्यक्त केलेलं आहे. मात्र हे मत व्यक्त करताना मागचे आठ ते साडेआठ तास सुधीर साळवी हे सतत संघर्ष करत राहिलेले आहेत, प्रयत्न करत राहिले, त्यांनी हार मानली नाही. संपूर्ण मंडळ, सर्व गणेश भक्त त्यांच्या पाठीशी राहिलेले आहेत आणि जेव्हा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळालं तेव्हा त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू जे आहेत ते पाहायला मिळालेले आहेत. ते देखील एक गणेश भक्त आणि गणेश भक्त आणि लालबागचा राजा यांचं एक नातं जे आहे ते आज आपल्याला इथे पाहायला मिळालेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अविनाश उदय जाधव, news eighteen lokmat, Mumbai.